हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रतिभास ब्लॉगमध्ये. तर बघा, हा किचन असा इतका रिकामा रिकामा का दिसत आहे? आता तुम्हाला तरी प्रश्न पडलाच असेल की आता मध्येच स्वच्छता, एवढी मोठी स्वच्छता का? आता छोटीफार स्वच्छता करतात, पण एवढी मोठी स्वच्छता का करत आहे ही? तर इकडे बघा, सगळी भांडी, सगळी जे आहे घरी ते सगळं सगळं मी बाहेर काढलेलं आहे. या आहेत आमच्या सासूबाई, जे की मी आजारी आहे म्हणून चार दिवसासाठी इकडे आलेले आहेत. तर इकडे बघा, आमच्या मॅडम कशा लोळत आहेत मोबाईल बघत. असो, तर एवढी सगळी स्वच्छता मी का करत आहे? तर ना आता उद्याच्या सोमवारी ना आमच्या घरी घटस्थापना असते. आमच्या कुलदेवीची घटस्थापना असते, सात दिवसाची असते. म्हणजे दसऱ्याच्या वेळेस कशी असते ना, सेम तशीच, फक्त ही सात दिवसाची असते, ती नऊ दिवसाची असते. आम्ही तेव्हाही म्हणजे घटस्थापना करतो, आताही करतो. तर असा काहीसा माझा अवतार बघा इकडे. बघायची इच्छा नव्हती <laughs> पण कसं आहे ना, आता तुम्हाला तर माहितीच आहे, स्वच्छता म्हटलं की आपलं कशाकडेच लक्ष नसतं. तर दोनच रूम असल्यामुळे ना हा हातापायात सगळीकडे ना सगळीकडे पसारा पसारा, गेटच्या आत बाहेर सगळीकडे पसारा होता. तर एवढी सगळी भांडी ना आमच्या सासूबाईंनी एकटीने घासून दिली, घासून धुवून दिली. मग मी आत आणून व्यवस्थित असं म्हणजे कोरडं पुसून लावण्यासाठी ना आत आणून ठेवत होते सगळ्या. तर ना इकडे बघा, म्हणजे मी काय बसलेले नव्हते तोपर्यंत. मीही ना इथं किचन सगळं झाडून घ्यायचं, फरशी वगैरे पुसायची, मग सगळं स्वच्छ करायचं, रॅक वगैरे पुसायचं, म्हणजे देवारा घासायचं, हे सगळी कामे माझ्या आतमध्ये चालू होती. तर इकडे बघा, हा बॅकडोर आहे आणि इथेही खूप सारा पसारा माझा असाच होता. तर आज ना रात्रीचे आठ वाजले बरं का. मला आठ वाजेपर्यंत हे असं सगळं काम सारखंच चालू होतं, सारखं कंटिन्यू चालू होतं. तर हा बघा, किचनमध्ये ना जास्त असे म्हणजे कप्पे वगैरे नाही आहेत, फक्त दोनच कप्पे आहेत. आम्ही इकडं रेंटने राहतो बरं का, हे स्वतःचं घर नाही आहे. आता मी इकडे स्वच्छ करते म्हणजे इथं मी घटस्थापना वगैरे काही करत नाही, आमच्या गावी सगळं करतात. पण कसं आहे ना, त्यानिमित्ताने स्वच्छता जरी होते, त्यामुळे ना सासूबाई म्हटल्या की आण मी सगळं करते, तूही थोडाफार हात लाव, तू आजारी आहे. तर मलाही होणार नव्हतं आणि मी करतही नव्हते बरं का, कारण मा पेशन्स नव्हतं माझ्याकडे, कॅपॅसिटीही नव्हती की मी स्वच्छता करू शकेन. म्हणजे थोडीफार कर केले असते, पण एवढी खोल डीप स्वच्छता झाली नसती. त्यामुळे ना मग त्यांनी प्रतिसाद दिला आणि सगळं स्वच्छ झालं. बघा इकडं किती छान चमकत आहेत माझ्या भांड्या जे आहेत त्या. तर अशा प्रकारे ना स्वच्छ असं स्वच्छता सगळं करून घेतलं. आमच्या सासूबाईंनी खूप छान अशी भांडी घासून दिली.
परत ना ते सगळे असं व्यवस्थित असं जे ते कडधान्य वगैरे सगळं ज्या त्या भांड्यामध्ये ना भरून दिलं. मी फक्त लावायचं काम केले, मग ते सगळं काढून द्यायचं काम केले. आता तेही कामच आहे म्हणा, तरी पण ना त्यांच्या वयामानाने त्यांचं काम खूप मोठं माझ्या मते. तर असं तुमच्या घरी तुमच्या सासूबाई किंवा जाऊबाई असं सगळं हेल्पिंग हँडसाठी येतात का हो? तर माझ्या तर सासूबाई येतात. तर अशा प्रकारे ना सगळी स्वच्छता वगैरे करून घेतली. मग त्यात ना पाण्याने पाण्याने पण मध्येच हजेरी लावली. असं म्हटलं आता पाणी आलं आहे तर खूप छान होणार काम. म्हणजे कसं आहे ना, पाणी असलं ना तर खूप छान स्वच्छता होते. मग त्यामुळे ना बघा इकडे असं आहे माझं किचन, तुम्हाला दाखवते. बघा हे डबे, छोटे छोटे डबे ज्याच्यामध्ये जिरे, मोहरी, आता लोणचं, सोडा हे असे छोटे मोठे गोष्टी मी ॲड करून ना तिथे म्हणजे समोरच हाताला येण्यासारखं ठेवत असते. तर इकडे बघा खाली ना पिठाचे डबे, इकडे असे छोटे छोटे बकेट आहेत ना, त्याच्यामध्ये शे म्हणजे घरून शेंगा वगैरे आलेले असतात गावाकडून, ते शेंगदाणे वगैरे त्यात घालून ठेवत असते. आता वरती डबे आहेत ना प्लास्टिकचे, त्यात सगळ्यात कडधान्य असं सगळं भरून ठेवत असते आणि सगळं व्यवस्थित पुसून असं त्याच्यामध्ये मी भरून ठेवले. आता महिन्याला वगैरे मी स्वच्छता करते बरं का, पण एवढं डीप स्वच्छता करत नाही. जे ते आता किचन कट्टा त्याच्यावर तर वरती असलेलं असं म्हणजे जे काही घाण झालेलं असेल ते मी स्वच्छ करते. आता इकडे बघा कंपाऊंड पूर्ण भरलेलं आहे कपड्यांनी. आता एवढे सगळे कपडे धुवून घेतले. बघा सकाळचा व्ह्यू आहे, संध्याकाळी शूट केलेलं आहे, पण सकाळ मी रात्र खूप झाली असल्यामुळे ना मी शूट केले नव्हते, त्यामुळे सकाळचं दाखवते तुम्हाला. मग हे बघा ह्या द हे बघा एवढी मोठी शेंगा. मग नंतर ना शेंगा नव्हते घरी, शेंगदाणे मग गावाकडूनच म्हणजे माझ्या माहेरून शेंगा आलेले. शक्यतो ना सगळे कडधान्य शेंगा वगैरे सगळं घरचंच असतं, माहेरून आलेलं असतं. माझ्या मावशा वगैरे म्हणजे त्यांच्या शेतात सगळं असं असतं, त्यामुळे ते पाठवून देतात. तर इकडे बघा, हा बघा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ, म्हणजे टोटली दोन दिवसाचा व्हिडिओ आहे बरं का. एवढी सगळं मी ने मी आणि आमच्या सासूबाईंनी ना दोघांनी मिळून धुवून टाकलो. बघा इकडं अंथरुणं पांघरुणं, आता छोटी मोठी कपडे सगळं काही टेरेसवरती स्वेट सगळं काही ना असं टेरेसवरती वाळू घातले. मग ते ऊनही भरपूर होतं, उन्हामध्ये लगेचच वाळतील. संध्याकाळपर्यंत सगळे व्यवस्थित असं वाळून घेतले. तर तुम्ही स्वच्छता करताना हो महिन्याला वगैरे स्पेशल असं घटस्थापना वगैरे असलं ना मस्त स्वच्छता होते. तर कसा वाटला व्हिडिओ? भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.